इच्छा पूर्ण होण्यासाठी लोक इथं ह्या गोट्यावर हात ठेवतात. हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. साया म्हणतो की मी खूपच काळा आहे बोलतो. बघू रे साया,
थांबा थांबा थांबा.
लावतोय पावडर क्रीम, बोलतो मी काळा भूस आहे. काळा भूस आहे तू? अरे किती गोरा आहे साई. का राजा, मग आपल्या हरकत काय म्हणायला पाहिजे?
पब्लिक मला कमेंट मध्ये सांगा ना, गोरा आहे का काळा आहे?
हा तुम्ही सांगा, हा गोरा आहे का काळा आहे?
कमेंट मध्ये सांगा.
कमेंट करा आणि सांगा साई आमचा गोरा आहे का काळा आहे म्हणून. बघू रे साई, बघ तोंड दाखव तुझं, बघून घ्या गोरा आहे का काळा आहे साई.
फेस वॉश लावतोय.
जर 50च्या वर कमेंट आले 100% तू गोरा आहे.
हा, जर समजा त्याकडे बघून जर लोकांनी 50च्या वरती कमेंट केल्या तर समजून घ्यायचं तू गोरा आहेस, आणि जर तू काळा आहेस तर कोणीच कमेंट करणार नाही. ओके, आज जायचं आहे आम्हाला घरी. आमची बाई लागली आहे स्वयंपाकाला. आता स्वयंपाक म्हणजे आम्हाला रस्त्याने भूक लागते ना, तर मग मठाची उसळ रे
मटाची भाजी, उसळ.
बनवली, मठाची उसळ, पोळ्या बनवायला घेतल्या आहेत. आता बघू किती वेळ लागतंय. आम्ही निघणार आता 10 वाजेपर्यंत इथून. म्हणजे चाललोय आता वसईला.
कारण की
आमचे ओमदादा पण उठलेत आता, बघा मागे दिसतायत का? हे बघा आले आमचे ओमदादा उठून. ओमा एवढा लेट का झाला बेटा तू? हा ओय ओमा, आता सध्या झोपेतून उठलाय ना, त्यामुळे काही जास्त बोलू शकत नाही.
कमेंट मध्ये सांगा.
मित्रांनो, आम्ही निघालो आहेत आमच्या घरी म्हणजे वसईला. आमची भाभी पण इथं बसली आहे. राज, मी, तेजू, ओम आम्ही रेडी झालोय. आता या मला सगळ्यांना बाय बाय करतील, आम्ही निघू. आमचे सामान भरून झालंय गाडीत, सगळं काही झालंय. आता फक्त गाडीत बसायचं, निघायचं. तू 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 नाही, तू पण नाराज वाटतं थोडासा, तो पण बाय बाय करणार आहे मला.
पप्पा, मला काय तरी घ्यायचं होतं.
ओम पण बसलाय गाडीत आता आणि साई पण बसलाय. बाकी लोक बसायची बाकी आहेत. आता आम्ही 5 मिनिटानंतर निघून जाऊ इथून.
बाबा
मन जड झाल्यासारखं वाटतंय, कारण की गावातून जेव्हा दुसऱ्या गावी कामानिमित्त जावं लागतं ना, त्यावेळेस वेगळी फील होते.
निघतो.
आम्ही निघालोय आता आमच्या घरी.
आम्ही उतरलो इथं चाळीसगावच्या पुढे वागळी आहे तिथं. इथं एक मंदिर आहे, मुधाई देवी मंदिर वागळी. ह्या मंदिराचं एक रहस्य आहे. हे मंदिर 24 खांबांवर उभे असलेलं मंदिर आहे. मी तुम्हाला ते पूर्ण दाखवतो, तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ कसं मंदिर आहे. आम्ही तिथे दर्शन पण घेणार आणि थोडी विश्रांती पण घेणार, कारण की आम्ही चाललोय आता वसईला. बरोबर, माझ्यासोबत ओम आहे, राजा आहे, साई आहे, पुढे आई चालली, बाबा चालले, तेजू पण चालली. बघत राहा पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण मंदिराचं दर्शन घेतो आणि आम्ही पण दर्शन घेतो. आम्ही पूर्ण मंदिराचा बॅक साईडला फिरून आलो आहे आणि खूप जुनं अशा प्रकारचं हे मंदिर आहे. आणि मध्ये जातो देवीचे हे जे खांब आहेत, हे 24 खांब आहेत असे पूर्ण. त्या खांबांवर हे मंदिर उभं आहे. पुरातन काळापासून हे मंदिर इथं आहे, बघू शकता तुम्ही. झालंय सगळ्यांचं दर्शन घेऊन आता आम्ही निघतोय इथून. चला मग मित्रांनो, तुम्ही पण दर्शन घेतलं असेल. हां, खूप मनाला भारी वाटलं इथे येऊन. आई बसली आहे, मस्त वाटतं ना. कुठे गेला तिकडे?
कपाट आहे पर्याय जुना.
हां, कोणता?
कपाट उघडला तो. उघडत नाही रे ते दगड पत्थर पक्का.
हां चला, आम्ही चाललोय आता. आम्हाला लय लांब जायचं आहे, त्यामुळे मी पटापट दर्शन घेऊन निघालोय. आई आणि तेजू गेली बघा केळी काढायला. ती बघा तेजी कशी केळे काढते. हे बघा आई आली. बाबा नातवांसोबत बघा कसे चिंचा पाडायला लागले. बघ कसे बाबाचं वय कमीत कमी 65 वर्ष, तरी पण नातवांसोबत चिंचा पाडतायत. मी आलोय नस्तानपूरला शनी मंदिराला दर्शनासाठी. आई आप्पा म्हणले इथं मंदिर आहे शनी महाराजांचं, तर चला तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या. खूप छान पद्धतीने आमचं दर्शन झालं आहे आणि खूप बरं वाटलं इथं दर्शन घेऊन. आणि मंदिरामध्ये खूप शांतता होती, त्यामुळे मी थोडासाच व्हिडिओ घेतला आहे, कारण की इथं व्हिडिओ घेऊ देणं बंदी आहे. आणि मला पण वाटतं की कुठल्याही देवाचा आपण व्हिडिओ घेऊ नये, कारण इच्छा पूर्ण होण्यासाठी लोक इथं ह्या गोट्यावर हात ठेवतात आणि देवाला विनंती करतात. हे बघा, या मावशीने पण ठेवला आहे.
आता खात काढायला लागत ना.
तर झालंय दर्शन, आता आम्ही चाललोय घरी. आमची आई उभी तिथं, ते शनी महाराजांचं तिथं दगड आहे फिरवण्यासाठी. तर बघू, चला आम्ही चाललोय आता. दर्शन झालं आमचं मस्त आणि आम्ही निघालोय आता नस्तानपूरवरनं जाण्यासाठी.
डायरेक्ट घरी. आता झाडाखाली जेवण करायला
वसई आम्ही कुठेतरी आता स्टॉप घेणार आणि तिथे जेवण करणार मस्त. बघा खूप छान मंदिर आहे, तुम्ही पण एक वेळा दर्शनाला या इथं. शनी मंदिरात आम्ही सगळे बसलो आता जेवायला. चला जेवायला या. जेवण आंबा भेटलाय मला, कैरी, कांदा, पोळी, भाजी.
मी काय तरी त्याला देवा बहीण
आई आप्पा सगळे बसलोय मी.
त्याला टाका थोडीशी, मग याला देऊन टाकायची.
आलंय आमचं जेवण, आम्ही आता निघतोय घरी जायला.
मनाच्या उस मित मनान पेडीन, माझ्या सायाच्या लग्नात तूप तांब्यान वाढीन.
मला आता लागली पुन्हा भूक, त्यामुळे आम्ही आता उतरतोय इगतपुरीमध्ये आणि इथं जेवण करू आणि मग इथून पुन्हा प्रवासाला लागू. चला मग या जेवायला. इडली, दाल तडका आणि शेवभाजी, तंदुरी रोटी, एक नंबर जेवण. बघा काय बेटा देतो. मित्रांनो, आम्ही हॉटेल साई श्रद्धाला थांबलो आहे. इथं आम्ही दरवेळेस इथं येतो आणि इथं जेवण करतो, कारण की इथं आम्हाला भरपूर प्रकारच्या व्हरायटीमध्ये भाज्या भेटतात. हॉटेल साई श्रद्धा म्हणून हॉटेल आहे, घोटीजवळ हे हॉटेल आहे. म्हणजे घोटीचा जो टोल नाका त्याच्या अलीकडे हे हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या एकदम वेल आणि कमी रेटमध्ये चांगल्या भाज्या भेटतात आणि जेवण पण चांगलं भेटते. मालकांना म्हणजे ओळखतात मला, मी पहिल्यापासून इथं जेवतो म्हणून, आणि मला क्वालिटी आवडली म्हणून मी इथपर्यंत आलो यांच्यापर्यंत, कारण की क्वालिटी चांगली आहे. तुम्ही पण एक वेळा या आणि जेवण करा. बैठक व्यवस्था पण चांगली आहे. आमची फॅमिली बसली बघा जेवायला सगळी. म्हणजे ओमीला काहीतरी हवं आहे. काय पाहिजे बेटा? डेअरी मिल्क येते. आपले दात पहिलेच खराब आहेत. आमचा ओम ऐकतच नाही बा, काय पण काय सांगतो. आमचं झालंय आता जेवण, आम्ही चाललो आता घरी. हे बघा घोटी टोल नाका इथं, आणि इथंच बाजूला ही हॉटेल आहे साई श्रद्धा. नक्की या एक वेळा आणि जेवणाचा आनंद घ्या. तिचे वाजलेत आता 9:45. आम्ही उतरलोय डांगर घेण्यासाठी. आम्हाला डांगर खूप आवडतात. ते बघा किती डांगराचे दुकान आहे तिथं. आता घेतो आम्ही एक डांगर मस्त. डांगर म्हणजे टरबूजच ना, टरबूज म्हणतात त्याला. चला घेतो एक एक खायला, घरी खायला मस्त वाटतं, उन्हाळ्याचे दिवस आहेत. फायनली आम्ही पोहोचलोय आता 11:30 वाजता आमच्या घरी. चला आजचा ब्लॉग इथपर्यंतच. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडेल. चला भेटू पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन उद्या. तोपर्यंत बाय.